जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, क्लर्क विद्यार्थी टायपिंग कधी होणार, कशी होणार किंवा मला कमी मार्क्स आहेत, कारण जे संभाव्य कट ऑफ आपण सांगितलं होतं त्या संभाव्य कट ऑफच्या खूप जवळ मी आहे किंवा संभाव्य कट ऑफच्या अगदी मी त्याच ठिकाणी आहे. पण जे अडोतीस, छत्तीस म्हणजे थर्टी फाईव्ह असे जे मुलं आहेत त्यांचा कॉन्फिडन्स जो आहे तो हाय असणार आहे, कारण त्यांना मार्क्स तेथे त्यांनी चांगल्या प्रकारे मिळवले आहेत आणि त्यांचं खरंच अभिनंदन. पण परंतु विद्यार्थ्यांनो, नंतरचा जो आपला सेगमेंट आहे किंवा जो आपला जो पुढचा टप्पा आहे तो म्हणजे आपला टायपिंग. कारण टायपिंगवर आता डिपेंड असणार आहे की तुम्ही कोणत्या प्रकारे तुम्ही तुमचे जे मार्क्स आहेत ते बूस्ट करू शकतात. कारण आता बघा, जे विद्यार्थी क्लर्कसाठी जे विद्यार्थी पात्र होते त्यातील काही विद्यार्थी जे आहेत ते एम पी एस सी करणारेसुद्धा होते. काही विद्यार्थ्यांचे टायपिंग जे आहेत त्यांनी दोन तीन वेळेस टायपिंगचे एक्झाम दिलेले आहेत, असे सुद्धा विद्यार्थी असतील. मग आता त्या विद्यार्थ्यांमध्ये आपण आपली तयारी कशी बूस्ट करायची किंवा आपली तयारी कोणत्या मार्गाने असली पाहिजे, संभाव्य टायपिंग paragraph, आपण जो paragraphची टायपिंग करतोय, आपण जी प्रॅक्टिस करतोय ती कशा प्रकारे करतोय, आपला वे जो आहे तो व्यवस्थित आहे का, हे संपूर्ण मार्गदर्शन मी आज करणार आहे. तर मला जे संभाव्य टायपिंग paragraph वाटले किंवा मी जे मला मुलांनी त्यांच्याकडून रेफर करून सांगितले आणि मलाही असं वाटतं की या हे paragraphवर तुम्ही टायपिंग केलं पाहिजे, असे संपूर्ण जे विद्यार्थ्यांचे प्रश्नाचे उत्तरे आहेत ते उत्तरे आपण या व्हिडिओमार्फत आपण पाहणार आहोत. मग विद्यार्थ्यांनो, क्लर्क विद्यार्थी टायपिंग कधी होणार, कशी होणार आणि कमी मार्क्स मिळालेल्या विद्यार्थ्यांची सुवर्ण संधी कशी, तर ते संपूर्ण मी तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन किंवा तुम्हाला तर्क लावून किंवा तुमच्या बुद्धीला पटेल अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न मी आता करेल. आणि टायपिंग करणारे विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची अशी बाब आहे की ज्या विद्यार्थ्याने, म्हणजे आता मला शिपाईसाठी तर कोणी उपलब्ध नसेल, कारण उपलब्ध नसला म्हणजे ते यायला घाबरले, परंतु त्यांनी फक्त ऑफलाईनच मला सांगितलं. परंतु एक माझा विद्यार्थी आहे, म्हणजे विद्यार्थी नाही आहे, आमच्यासोबतच त्याने एल एल बी केलेला आहे. तो त्या एल एल बीच्या एल एल बीच्या प्रोसेसमध्ये तो क्लर्क होता, परंतु त्याने एल एल बीही केलेलं आहे. म्हणून म्हणजे त्याचं जे डेडिकेशन आहे ते शिकण्याचं जास्त आहे. म्हणजे अशा विद्यार्थ्यांकडून जर तुम्हाला माहिती जर व्यवस्थित मिळाली तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. म्हणून तुमच्यासाठी एक उद्या उद्या त्याला सुट्टी असेल तर जिल्हा न्यायालय भरती प्रक्रियेसाठी जी टायपिंग मराठी इंग्लिश प्र परीक्षा आहे ते क्लर्क पदावर असणाऱ्या विद्यार्थ्यांकडून आपण उद्या मार्गदर्शन करून घेणार आहोत. हा व्हिडिओ उद्या येईल. उद्या जर तुम्हाला लाईव्ह आ म्हणजे लाईव्ह प्रिमाइजच असेल आपला व्हिडिओ, मात्र विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ बघता आला किंवा याचा जर फायदा झाला तर नक्कीच तुम्ही मला सांगा. आपण त्या जे क्लर्क पदावर आहेत त्यांचं मार्गदर्शन उद्या ठेवलेलं आहे. त्यांना विविध प्रकारचे क्वेश्चन आपल्याला विचारायचे आहेत. तुम्ही ते प्रश्न ह्या जिल्हा न्यायालय भरती मार्गदर्शन येथे तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे उद्याला आपण ते क्वेश्चनचे क्वेश्चन त्यांना विचारू आणि त्यांचे आन्सर ते आपल्याला देतील. त्यांना पाच सात वर्ष झालेले आहेत, ते अजूनही क्लर्क या पदावर आहेत. आता त्यांचं प्रमोशनसुद्धा होईल, कारण ते एल एल बीसुद्धा त्यांनी कंप्लीट केलं आहे. आणि आता मला असं त्यां म्हणजे जेव्हा मी त्यांना कॉल केला तेव्हा मला असं समजलं की त्यांनी एल एल एमसाठी सुद्धा ते आता तयारी करतायत. म्हणजे त्यांचं जे डेडिकेशन आहे ते हाय आहे. म्हणजे आपण म्हणतो ना हाऊस the जोश, तर त्यांचा तसं आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यांकडून मार्गदर्शन जर तुम्हाला मिळालं तर ते तुम्हाला समजेल. आपण त्यांना कॉलवर बोलणार आहोत, कारण बघा ते आता त्यांना वाटतं की लाईव्ह कसं यायचं, म्हणून चला ठीक आहे, ते जर कॉलवर जरी बोलले तरी आपण त्यांच्यासोबत संभाषण करूयात आणि त्यांच्यामार्फत आपल्याला जी माहिती मिळेल. आता आपल्याला फक्त माहितीशी घेणं घेणे, त्यांचं नाव वगैरे ते सांगतीलच तिथे. आपण आता तो व्हिडिओ उद्याला पाहूयात. परंतु आता जे हे माझ्याबद्दल विद्यार्थ्यांनो स्वतःची ओळख, आता काही मुलांनी सांगितलं की सर सांगत जा, पण आता ठीक आहे, नंतर मी कधी सांगणार नाही, पण आता सांगतोय. हे माझी स्वतःची ओळख तुम्ही वाचून घ्या. आता विद्यार्थ्यांनो आपलं जे मार्गदर्शन आहे ते आपण सुरू करूया. विद्यार्थ्यांनो बघा, महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे असं की आपण ज्या वेळेस टायपिंगसाठी पात्र झालो आहोत, मग आपली टायपिंग जी प्रोसेस आहे ती एकदम आपली व्यवस्थित सुरू झालेली आहे. मग आपण टायपिंग करताना जे paragraph आहेत, संभाव्य paragraph, तिथूनच मी तुम्हाला सुरुवात करतो, म्हणजे जास्त आपला वेळ जाणार नाही आणि तुम्ही टायपिंग करत राहा. मी सांगतो विद्यार्थ्यांनो बघा, आता शिपाई या पदाची आपली स्वच्छता चापल्य चाचणी सुरू आहे, म्हणजे तुम्हाला थोडाफार वेळ आहे. ते संपलं किंवा त्या विद्यार्थ्यांचे त्या जे त्यांनी शेड्यूल दिलं आहे ते शेड्यूल संपता आलं, लगेच तुमचं जे शेड्यूल आहे ते आपल्या वेबसाईटवर येऊन जाईल. मग तुमचंही तसंच होईल ज्या पद्धतीने चालू आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मार्क्स मिळाले आहेत, तुमचंसुद्धा एखाद्या वेळेस ते अर्ज किंवा आता स्वच्छता चापल्य चाचणी जी आहे त्याच्यासाठी अर्ज आणि जे हॉल तिकीट आहे ते त्यांनी जमा केलं. पण मला असं वाटतं की तुमचे टायपिंगसाठी वेगळे असे हॉल तिकीट जनरेट होतील.
किंवा ह्याच हॉल तिकीट जे तुमचं प्रिव्हियस हॉल तिकीट आहे त्याच्यावर जर त्यांचा काही जर त्यांचं आता त्यांचं सॉफ्टवेअर कसं असेल ते त्यांनाच माहिती, पण एक संभाव्य सांगतो की तुमचे हॉल तिकीट जनरेट जर झाले तर त्या हॉल तिकीटवर तुम्हाला एक सेंटर दिलं जाईल, त्या सेंटरवर तुमचे टायपिंग होतील, त्या टायपिंगचे शेड्यूल तुम्हाला दिले जातील. आता हे टायपिंग जे आहे आता ते एक म्हणजे दोन दिवसात पूर्ण करतात की ते नंबर ऑफ डेजमध्ये पूर्ण करतात ते आता त्यांचं जे त्यांचं मनुष्यबळ असेल त्याच्यावर ते डिपेंड असेल. पण तुम्ही टायपिंगसाठी आता तयार आहात. म्हणजे संभाव्य जे paragraph आहेत, आता मी जे तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं होतं की मराठी टंकलेखन चाचणी परीक्षेचं वेळापत्रक वगैरे किंवा त्यांच्यासाठी इन्स्ट्रक्शन काय असतील त्या मी तुम्हाला दिल्या होतात. पण मात्र विद्यार्थ्यांना आपल्यासाठी जे महत्त्वाचं होतं की मराठी टायपिंगसाठी जे विद्यार्थी पात्र आहेत, आता आपल्यासाठी बघा हे महत्त्वाचं आहे. आता हे मला मिळालं तर ते मी तुमच्यासोबत एका व्हिडिओमार्फत मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. मग विद्यार्थ्यांना बघा, तुम्हाला जे त्यांनी दिलेलं आहे म्हणजे जे महत्त्वाचं मी आता तुम्हाला सांगतो की बघा, एक परिच्छेद उमेदवाराने दहा मिनिटाच्या वेळेत बिनअचूक टाईप करायचा आहे. जर संपूर्ण जर समजा विद्यार्थ्यांना वीस मार्काचा जो मराठीचा टायपिंग असेल त्यात फिफ्टी प्लस जर म्हणजे फिफ्टी प्लस जर आले तर उत्तम आहे, पण अठरा प्लस घेणंसुद्धा शक्य आहे. का सांगतोय मी, कारण तुमच्या तुमचे जे paragraph आहेत ते संभाव्य paragraph मी तुम्हाला सांगणार आहे. जर तशी टायपिंग जर तुम्ही केली तर विद्यार्थ्यांनो त्या टायपिंगचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मग विद्यार्थ्यांनो जो चुका आहेत त्या पाच चुका करता एक गुण वजा होईल. म्हणजे तुम्ही जे नंबर ऑफ जे चुका असतील किंवा जे रॉंग असतील, स्पेलिंग रॉंग किंवा अल्फाबेट मिसिंग किंवा तुमच्याकडून एखादं वेगळंच अल्फाबेट लिहिलं गेलं किंवा तुमचा तो जो शब्द होता तो शब्दाच्या ऐवजी तुमच्याकडनं दुसरा शब्द लिहिला गेला किंवा तो शब्दच नाही लिहिला गेला, अशा ज्या चुका असतील त्या चुका तुमच्या एक मार्क घेऊन जाणार आहे. मग नंबर ऑफ चुका जो जास्त करेल तो त्या कॉम्पिटिशनमधून मागे मागे यायला सुरू असेल, म्हणजे तो तितके रँक तो मागे येईल, म्हणजे त्याच्या सिलेक्शनचे जे चान्सेस आहेत तितके ते कमी होतील. म्हणून तुम्ही चुका ज्या आहेत त्या खूप कमी करायच्या आहेत. मग विद्यार्थ्यांनो संभाव्य जो मराठीसाठी जो paragraph आहे तर मला वाटतं विद्यार्थ्यांनो तुम्ही जे न्यूजपेपर असतात न्यूजपेपरमध्ये जर सायन्सवर जर तुम्हाला एखादा paragraph मिळाला, आता तुम्ही बघा ऑनलाईनच तुम्ही सायन्सवर मराठी paragraph टाका. नंतर तुम्ही भरपूर असे आहेत की तेथे वरती paragraph असतो आणि खालती आपण टायपिंग करतो, असे भरपूर सॉफ्टवेअर आहेत, ते तुम्ही अपलोड करा. आणि येथे तो जो तुम्ही ऑनलाईन जो सायन्सवर जो paragraph घेतला असेल तो इथे पेस्ट करा आणि तो ब तो पाहून पाहून तुम्ही येथे टायपिंग करा. अशा पद्धतीने तुम्ही तुमची टायपिंग जो आहे तो स्पीड वाढवा. मग आता संभाव्य जो paragraph असेल तो नंबर वन म्हणजे तुम्ही सायन्सचा घ्या, सेकंड म्हणजे जो क्लायमेट असेल क्लायमेट बेस हा घ्या, थर्ड म्हणजे तुम्ही सोशल इश्यू, सोशल इश्यू म्हणजे जे आपल्याला काय म्हणतो आपण म्हणजे मटा म्हणजे महाराष्ट्र टाइम्समध्ये एक मस्त व्यवस्थितपणे जो एक असा लेख येतो त्या लेखामध्ये सोशल इश्यू डिस्कस केलेले असतात. म्हणजे सध्याच्या परिस्थितीत इंटरनॅशनल रिलेशन भारताचे कसे आहेत किंवा भारताच्या कॉन्स्टिट्यूशनबद्दल आता सध्या काय सुरू आहे किंवा एखाद्या वुमेन वुमेन एम्पॉवरमेंटबद्दल काय सुरू आहे, असे जे सोशल इश्यू असतात त्याचा एखादा paragraph. असे तुम्ही दिवसातून जर तीन चार paragraph, पहिला सायन्स, दुसरा सांगितलं मी तुम्हाला क्लायमेट चेंज, तिसरा सांगितला सोशल इश्यू आणि एक असतो थोडा कॉम्प्लिकेटेड असा येतो तो म्हणजे हिस्ट्री बेस. म्हणजे कसं असतं त्याच्यात एक डेटा असतो तो तुम्हाला सहसा येणार नाही, पण एखाद्याला चुकून आला तर मग थोडं म्हणजे एखाद्या आता शिफ्ट वाईज जर घेतलं तर मग येऊ शकतो, पण जर नम एकाच दिवशी जर संपूर्ण घेतलं तर एकच paragraph येईल, सगळ्यांना सेमच येईल. पण तुम्ही तो हिस्ट्रीचाही paragraph करून ठेवा, कारण हिस्ट्रीचाही paragraph कसं तिथे भरपूर असतात. आता इसवी सन एक हजार म्हणजे असं आपल्याला लिहावं लागतं मराठीत. नंतर जे आहे शब्द, जोड शब्द ते जास्त असतात आपल्या हिस्ट्रीमध्ये, सायन्समध्ये. मग तसेही तुम्ही तुमचं जे तयारी आहे, जी तुमची टायपिंगची जी तयारी आहे तशा त्या संभाव्य पॅरेग्राफनुसार तुम्ही करा. मराठीचं सांगितलं गेल्यानंतर इंग्लिशचंही त्याच पद्धतीने तुम्ही करा. आता तुमचा हा फॉन्ट आहे एरियल, हा फॉन्ट तुम्ही सेंट म्हणजे सेट करा आणि जो इंग्लिशमधले जे आहे ते सुद्धा तुम्ही सायन्स बेसच घ्या, नंतर क्लायमेट घ्या म्हणजे एन्व्हायरमेंट बेस घ्या आणि जे कॉपचे जे आपले मीटिंग होत असतात त्याच्याबद्दल जर एखादा क्लायमेट इश्यू जर एखाद्या the Hindu newspaper असेल, आता तुम्ही त्याच्यासाठी तर मी सांगितलं मराठीसाठी, तर याच्यामध्ये बघा इकॉनॉमिक्स टाइम्स नावाचा एक न्यूजपेपर येतो, त्याच्यात आपल्याला इझिली आपल्याला अवेलेबल होतं गुगलमध्ये आपल्याला त्यांचा एखादा paragraph. नंतर द हिंदूचा एखादा paragraph घ्या, त्याचं एडिटोरियल डिस्कशनमध्ये घ्या. नंतर एडिटोरियल डिस्कशनच्या बाजूला दोन असे आपल्याला व्यवस्थितपणे म्हणजे सोशल इश्यू सांगणारे इश्यू येतात. हा एडिटोरियल इश्यू असतो आणि हे जे दोन असतात ते सोशल इश्यू सांगणारे आपले paragraph असतात. या दोनवर तुम्ही जास्त भर द्या, कारण हा जो एडिटोरियलचा डिस्कशनचा जो भाग असतो तो खूप मोठा असतो. पण हे जे दोन असतात हे तुमच्यासाठी एक व्यवस्थितपणे सेट करून दिलेलं असेल, तुमच्यासाठी एक व्यवस्थितपणे तुम्हाला ते जाऊ शकतं. मग मराठीसाठी आणि इंग्लिशसाठी अशी प्रॅक्टिस जर तुम्ही केली विद्यार्थ्यांना तर तुमचे मार्क्स नस नक्कीच बूस्ट होतील. जर प्रामाणिकपणे प्रयत्न करणारा विद्यार्थी असेल तर बावीस किंवा चोवीस किंवा सव्वीस असे जे विद्यार्थ्यांना मार्क्स पडाले आहेत ते विद्यार्थी अठरा प्लस पंधरा प्लस, आता बघा इंग्लिश इंग्लिशमध्ये अठरा प्लस येऊ शकतात पण मराठीमध्ये थोडं येणं अशक्य असतं, म्हणून आपण तिथे पंधरा प्लसच पकडूयात किंवा तेरा प्लस पकडूयात आणि आपण इथे अठरा प्लस पकडूयात. म्हणजे विद्यार्थ्यांना तुमचे जे मार्क्स आहेत ते खूप उत्तम अशा जागेवर येऊन जातील. आणि इंटरव्ह्यूची जी तयारी आहे ती मी तुमच्याकडून करूनच घेणार आहे, कारण आपल्याला एक उमेदवार मिळाला आहे किंवा एक विद्यार्थी मिळाला आहे, त्याची इंटरव्ह्यू कशी झाली होती ते सुद्धा मार्गदर्शन आपण त्याच्या त्यांच्याकडून आपण करून घेणार आहोत. उद्याला सुद्धा त्यां उद्याला त्यांचा एक व्हिडिओ आहे की त्यां त्यांचं मार्गदर्शन आपण उद्याला करणार आहोत, कारण उद्या त्यांना सुट्टी आहे. मग विद्यार्थ्यांनो आता हे जे मार्गदर्शन आहे हे तुमच्यासाठी का ठेवलं, कारण शिपाईसाठी मार्गदर्शन मी करत आहे, कारण शिपाईचे आता सध्या सुरू आहे. पण क्लर्कसाठी काय, भरपूर विद्यार्थ्यांनी विचारलं की कल क्लर्कसाठी काय, तर मग क्लर्कसाठी हा शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे मी. आता बघा हे जे आहे हे दोन हजार अठराचं इन्स्ट्रक्शन आहे, ते मी तुम्हाला फक्त एक दिशा दिली की असं येऊ शकतं. आता विद्यार्थ्यांनो बघा ही जी मी तुम्हाला दिशा दिली आहे आता याच्यात थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. आता त्यांनी आता बघा पहिले कसं होतं की सॉर्ट आउट करायचे विद्यार्थ्यांना त्यांच्या अर्जानुसार, नंतर डायरेक्ट त्यांची टायपिंग व्हायची. पण आता एक चाळणी परीक्षा ठेवली, नंतर टायपिंग होत आहे, म्हणजे थोडं त्यांनी चेंज केलं आहे. मग आता हे इन्स्ट्रक्शनमध्ये जर चेंज झालं तर जास्तीत जास्त काय चेंज होऊ शकतं, हे मिनटं आहेत ते कमी होऊ शकतात, हे जे तुमचं बिनचूक पाच आहे याची लेवल थोडी हार्ड होऊ शकते. जर अजून त्यांनी ट्रिकी बनवायचा जर प्रयत्न केला, म्हणजे थोडं तुमच्यासाठी ट्रिकी म्हणजे नंबर ऑफ स्टुडंट जास्त कमी व्हायला पाहिजे, जर असं त्यांना वाटलंच असेल तर ते जे चुका आहेत तुमच्या त्या चुका तुमच्या त्या बॅकस्पेस जे आहे ते नसेल तर त्या चुकांमार्फत ते तुम्हाला एलिमिनेट करण्याचा प्रयत्न करू शकतात. मिनिटांचा तुम्हाला कमी वेळ देऊ शकतात, थोडा paragraph जो आहे तो थोडा तुम्हाला किचकट देऊ शकतात किंवा जो तुमचा ॲरो असेल, आता बघा इथे हा आपल्याला एकदम दिसतोय व्यवस्थित आणि खाली आपण टायपिंग करतोय, पण हे जर स्क्रोल करून परत परत स्को स्क्रोल स्क्रोल करायचं आपण, परत हे बाकी बाकीचे शब्द इकडे असतात, परत ते बघायचे, नंतर टायपिंग करायचे, असे किचकट पॅसेज ते तुम्हाला देऊ शकतात. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही टायपिंग जो आहे तो या पद्धतीने सुरू ठेवा. स्क्रोल डाऊन करून परत लिहायचं, परत इकडे येऊन परत ते व्यवस्थितपणे हे सेव्ह करायचं, सेव्ह करून नंतर तो आपली फाईल आहे की नाही व्यवस्थित सेव्ह झालेली, अशा पद्धतीने तुम्ही तुमची प्रॅक्टिस सुरू ठेवा. विद्यार्थ्यांनो, हे जे क्लर्क आहेत त्यांच्यामार्फत किंवा त्यांच्याकडून मला ही मिळालेली माहिती होती. आणि हे जे आहे हे मी एका मला मिळालं एका डिस्ट्रिक्टमध्ये, जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये, त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर मिळालं किंवा जे विद्यार्थी होते जुने त्यांनी मला दिलं, त्यां त्या त्या अनुषंगाने दोन हजार अठराच्या अनुषंगाने तुम्हाला मी एक इन्स्ट्रक्शन वगैरे देऊन दिलं की अशा पद्धतीने सुद्धा होऊ शकते, अशा पद्धतीने तुम्ही तुमची तयारी सुरू ठेवा आणि काय बदल होऊ शकतात असे संभाव्यसुद्धा मी तुम्हाला सांगितलं. विद्यार्थ्यांनो, आपले जे संभाव्य व्हिडिओ असतात ते तंतोतंत ठरताना दिसत आहेत, म्हणून तुम्ही या चॅनलसोबत जोडत आहात. मग विद्यार्थ्यांनो, तुम्ही जे आपले विद्यार्थी आहेत जे खरंच रिमोट एरियामध्ये आहेत, म्हणजे जे विद्यार्थी आपले आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, तुम्ही लाईक करून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी तुम्हाला सांगत नाही वारंवार की तुम्ही चॅनलवर आले का सबस्क्राईब करा, कारण बघा नंबर ऑफ स्टुडंट पाहतात पण लाईक खूप कमी असतात. लाईक कमी असल्याकारणाने हा व्हिडिओ जो आहे तो यूट्यूबवर वरती येत नाही, पण मग जे विद्यार्थी आहेत ग्रामीण भागातले ते जेव्हा सर्च करतात तेव्हा आपला व्हिडिओ त्यांच्यामार्फत पोहोचत नाही किंवा तुम्ही शेअर करत नाही, म्हणून त्यांच्यामार्फत जर तुम्हाला पोहोचवायचं असेल तेही या स्ट्रीममध्ये सामील व्हायला पाहिजे. जर त्यांनी मेहनत केली नाही तर ते मागेच राहतील, पण त्यांच्यामार्फत त्यांच्याकडेही पोहोचू द्या ही माहिती, अशी मी तुम्हाला विनंती करतो. बस, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आणि एक महत्त्वाचं इन्स्ट्रक्शन म्हणजे असं की उद्याला आपण त्या सरांचं जे मार्गदर्शन ठेवलं आहे तुम्ही कमेंटमध्ये क्वेश्चन टाईप करून ठेवा आणि क्वेश्चन टाईप करताना व्यवस्थित टाईप करून ठेवा, कारण विद्यार्थ्यांनो तुम्हाला मी जो आहे तर मी एक लॉयर आहे हे तुम्ही विसरू नका. कारण मी काय म्हणजे आता बघा मी तुमच्यासाठी प्रयत्न करतोय, तुम्हीही व्यवस्थित भाषेत लिहा, मला समजेल अशा भाषेत लिहा, इंग्लिशमध्ये लिहिलं तरी चालेल, मराठीत व्यवस्थित लिहिलं तरी चालेल, मुद्देसूद लिहा, म्हणजे तुम्हीही मॅच्युरिटी दाखवा आणि तुम्हाला पडलेले प्रश्नांचे उत-, जे उत्तर आहेत ते आपण उद्याला त्या जे क्लर्क झालेले आहेत, त्यांना अनुभव आहे, त्यांच्याकडून आपण ते प्रश्नांची उत्तरे आपण उद्याला घेऊ आणि ते आपल्यासोबत लाईव्ह येणार आहे. लाईव्ह म्हणजे ते आपल्यासोबत फोनवर बोलतील, त्यांचा आवाज तुमच्यामार्फत पोहोचेल व्यवस्थित आणि तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला मग विद्यार्थ्यांनो, आता तुमची रजा घेतो. तुम्ही या पद्धतीने सुरू ठेवा तुमची तयारी आणि उद्या आपण जे मार्गदर्शन घेणार आहोत त्याच्यासाठी कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.